मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. Shri Sant Sena Maharaj नाभिक समाज बहुउद्देशीय संस्था सातपूरतर्फे jivaji mahala यांचा जयंती उत्सव MHADA bus stop Ambad link road येथे मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. jivaji mahala यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सातपूरचे माजी प्रभाग सभापती नंदुशेठ जाधव, ज्येष्ठ शिवसैनिक निवृत्ती अण्णा इंगोले, माजी नगरसेवक सचिन भोर, यशवंत पवार, लखन कुमावत, संदीप तांबे, इंजिनियर प्रवीण नागरे, ज्ञानेश्वर बगडे, बापू जाधव, सागर बोरसे, अनिल माळी, मुन्ना तुपे, पुरुषोत्तम गायकवाड व मान्यवर उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिवाजी जय जिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिवाजी छत्रपती शिवाजी ज्योतिबा नानाजी निकम व चंद्रकांत निर्वाण यांना विनंती करतो की आपण भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करायचा आहे. यानंतर सर्व मान्यवरांचे आम्ही समाजाच्या वतीने आभार मानतो. नाना.
लाईन करा ना, लाईन करा.
दिनेश सोनवणे यांनी नंदुसाहेब जाधव, निवृत्ती अण्णा इंगोले यांचा सुनील सोनवणे यांनी सन्मान करायचा आहे. यांचा सन्मान चेतन निकम यांनी करायचा आहे. त्यानंतर अनिल भाऊ माळी यांचा सन्मान अश्विन भाऊ माळी
आपण सर्व मान्यवरांनी करावा. त्यानंतर मी सन्माननीय रवी लखनभाऊ कुमावत यांचा सत्कार होणार आहे.
या थोर मावळ्याच्या जयंतीनिमित्त आपण सर्व समाज बांधव एकत्रित होत असतो. तुम्ही जसं एरंडे साहेबांनी सांगितलं, आदर्श असा समाज स्थापन करण्यासाठी संघटित होणं गरजेचं आहे. चांगला कार्यकर्ता म्हणून वागणं आपण स्वतः पण गरजेचं आहे आणि चांगला कार्यकर्ता बरोबर ठेवण्याची सुद्धा काळाची गरज आहे.
आपला परिसर जर ड्रग्ज मुक्त करायचा असेल, नशामुक्त करायचा असेल तर प्रत्येकाने समाजाचं भान राखलं पाहिजे आणि प्रत्येकाने आपली जबाबदारी का कुठे आपल्या परिसरात गुन्हेगारी जर होत असेल तर आपण जागरूक राहिलं पाहिजे. पोलीस प्रशासन कायम आपल्याला सहकार्य करत असतं. पोलीस आज बघतोय शहरभर गुंडांच्या विरोधात जे रान पेटलंय त्याचं आपला परिसरसुद्धा कुठंतरी शांत राहायला पाहिजे. म्हणून आपली सर्वांची एक जबाबदारी पोलीस प्रशासनाला सहकार्य करायचं आपण सर्वांनी. आणि या जयंतीनिमित्त सर्वांनी एक शपथ घ्या, कारण विषय असा आहे का येणारी जी पिढी आहे ही जर चांगली घडली तर आपला परिसर चांगला घडत असतो.
नाभिक समाजाच्या माध्यमातून हा जो जीवाजी महाले यांचा जो जयंतीचा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल मी खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाचे अध्यक्ष सांगितलं जिवाजी महाल्यांबद्दल आणि एरंडेंनी सांगितलं जगात आणि राज्यात काय चाललंय, आपल्या महाराष्ट्रात नाशिकमध्ये काय चाललंय. खरं तर नाना वाघने आता सांगितलं का आमच्या हातात हत्यार असतं पण आम्ही मनुष्याचं सौंदर्य वाढवतो, पण काही लोक हत्यार घेऊन दुसऱ्याचं हातपाय तोडतात, हे खरं आपलं दुर्दैवच म्हणावं लागेल. आणि म्हणून आज या ठिकाणी जिवाजी महाले यांनी शिवाजी महाराजांचा जीव वाचवला. आता आजकालचे जे जिवाजी ते कोणाचा जीव वाचवतील हे आता पुढच्या काळात लक्षात येईलच. आणि म्हणून मी या जयंतीच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद.
मान्यवरांनी जिवाजी mahala जयंती निमित्ताने नाभिक समाजाला शुभेच्छा दिल्या. या निमित्ताने नाभिक समाजाचे सातपूर विभागात ज्यांनी चांगले संघटन केले असे नाना वाघ आणि त्यांचे सहकारी चंद्रकांत निर्वाण यांचा नाभिक समाजातर्फे आणि मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नाभिक समाज बौद्ध संस्थेचे संस्थापक अध्यक्ष नाना वाघ, अध्यक्ष दिनेश सोनवणे, उपाध्यक्ष सुनील सोनवणे व चेतन निकम, खजिनदार संदीप डाके, प्रसिद्धी प्रमुख समाधान ठाकरे, सचिव रोहित जगताप, ज्ञानेश्वर चित्ते आणि सर्व विभाग प्रमुखांनी पुढाकार घेतला. यावेळी मार्गदर्शक नाना निकम, अर्जुन वेळीस, विकास पगारे, दीपक निर्वाण, अरुण वाघ, श्री कडवे, राजेंद्र सोनवणे, गोपाल सैंदाने, वासुदेव चित्ते, रमेश ठाकरे, वासुदेव निकम, बापू मामा वेळीस, सोपान महाले, विक्रम कडवे, अजय सोनवणे, रामकृष्ण ठाकरे, आनंद निर्वाण, नंदू वरसाळे, राकेश सोनवणे, रोहित वाघ, धनंजय चित्ते, समाधान वाघ, संदीप सूर्यवंशी, मुकेश सूर्यवंशी, कुणाल जाधव, शंकर भांडेरगे, अनिल चित्ते, संदीप वाघचौरे, निलेश सैंदाने, निलेश सोनवणे, दिलीप जगताप, दीपक वाघ, प्रवीण बिडवे, आदित्य आहिरे, वैभव वाघ, निखिल सैंदाने, सुनील रायकर, योगेश देवरे, आकाश निकम, यश श्रीखंडे, मयूर निकम, रविराज निकम, प्रवीण सूर्यवंशी, राजू सोनवणे, सौरभ सोनवणे, विशाल चित्ते, राज सोनवणे आदी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.